5 वर्षाच्या पैलवानाची कुस्ती 20 वर्षाच्या पैलवानाशी लावत नाहीत, मग अमोल कोल्हेंचा अजित पवारांवर निशाणा. 5 वर्षाच्या जनसंपर्काची तुलना 20 वर्षाच्या जनसंपर्काशी का करावी, असा प्रश्न विचारत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अमोल कोल्हे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर निशाणा साधलेला आहे. 5 वर्षांच्या पैलवानाची कुस्ती 20 वर्षाच्या पैलवानासोबत होत नाही, मग 5 वर्षाच्या जनसंपर्काची तुलना 20 वर्षाच्या जनसंपर्काशी कशी काय होऊ शकते, का केली जाते, असा प्रतिप्रश्न शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे खासदार अमोल कोल्हे यांनी उपस्थित केला आहे. शिरूर लोकसभेत अमोल कोल्हे यांचा जनसंपर्क नाही असा प्रश्न अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार शिवाजी आढळराव आणि महायुतीचे नेते वारंवार उपस्थित करत आहेत. याला उत्तर देताना कोल्हेंनी हा प्रतिप्रश्न उपस्थित केलेला आहे. आता गावागावात जत्रा सुरू होत आहे. जत्रेत कुस्ती लावायची तर 5 वर्षाच्या मुलाची आणि 20 वर्षाच्या मुलाची कुस्ती लावायची, लावली पाहिजे ना? लावायची की नाही लावायची? नाही लावायची का? मग 20 वर्षाच्या जनसंपर्काची आणि 5 वर्षाच्या जनसंपर्काची तुलना कशी करायची, असा सवाल अमोल कोल्हे यांनी विचारलेला आहे. मुद्द्याचं सोडून देतात आणि नको ते बोलतात. जनसंपर्काचं म्हणायचं झालं तर 20 वर्षात माणूस तेवढ्या जास्त लोकांना भेटणारच.
तर 5 वर्षाच्या पोराची 20 वर्षाच्या पोराची कुस्ती लावाल का? नाही, नाही लावली पाहिजे ना, का नाही लावायची? लावायची का नाही लावायची? हां, नाही लावायची. 20 वर्षाच्या पोराची आणि 5 वर्षाची पोराची कुस्ती नाही लावायची. मग 20 वर्षाच्या माणसाचा जनसंपर्क आणि 5 वर्षाच्या माणसाचा जनसंपर्क याची तुलना कशी करायची? मुद्द्याचं सोडून देतात आणि नको ते बोलतात. म्हणजे जनसंपर्क जेव्हा येतो तेव्हा 20 वर्षात माणूस तेवढ्या लोकांना जास्त भेटू शकतो, स्वाभाविक आहे. बरं, यांनी मगाशी दिलीपरावांनी फार सभ्य शब्दात सांगितलं दामूशेठ, म्हणजे 2019ला खासदार म्हणून अमोल कोल्हे निवडून आल्यानंतर आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादानं तोपर्यंत एकच आमदार मतदारसंघात होता. त्याऐवजी 2019ला निकम साहेब 5 आमदार निवडून आले. नंतर मला कळलं मागच्या 15 वर्षांचं गणित काय होतं. 15 वर्ष कुणीतरी खासदार असताना दिलीपराव आमदार किती निवडून आले? नाही, काय काय स्वकर्तृत्वाने निवडून येणारी माणसं असतात ना. खेडमध्ये सुरेश भाऊ गोरे निवडून आले होते आणि हडपसरमध्ये महादेवांना बाबा निवडून आले होते. असे 2च आमदार 15 वर्षात खालचे निवडून आले.
कसं असतं, जेव्हा सत्ता केंद्र दोन वेगळी होऊ लागतात तेव्हा येण्या जाण्याला काही अडथळे तयार होतात. हे पहिलीच टर्म असल्यामुळे तेव्हा समजायला थोडा वेळ गेला असेल, पण महत्त्वाचा मुद्दा हा आहे की 20 वर्षांचा जनसंपर्क आणि 5 वर्षाचा जनसंपर्क हा तुलना करत समोर टाकला जातो आणि तुमची दिशाभूल केली जाते. पण ज्या कारणासाठी खासदार संसदेत गेले पाहिजेत आणि ज्या कारणासाठी लोकसभेची निवडणूक असते, ज्या कारणासाठी तुम्ही संसदेत खासदार पाठवता, ते काम करताना अवघ्या 5 वर्षातली कामगिरी तुमच्या 15 वर्षापेक्षा उजवी आहे हे मात्र तुम्ही सांगत नाही. आणि म्हणून आम्ही प्रश्न विचारतो.
Bureau report, SBN Marathi, Pune.